साईतारा टूर्स आयोजित अयोध्या काशी वाराणसी दर्शन यात्रेत सहभागी झालेले वयोवृद्ध 80 वर्षाचे आजोबा गंगाराम कदम यांनी यात्रेतील प्रवासादरम्यान अभंगवाणी गात यात्रेतील आनंद मनसोक्त लुटला आणि त्यांचा उत्साह पाहता भाविकांमधील उत्साह आपसुकच वाढला. खेडमधील साईतारा टूर्स आयोजित ही अयोध्या काशी वाराणसी दर्शन यात्रा मुंबई येथून पार पडली. यामध्ये नेहमीप्रमाणे बहुसंख्येने भाविक सहभागी झाले होते. या भाविकांमधील 80 वर्षांचे आजोबा गंगाराम कदम यांनी अभंगवाणी गात यात्रेतील आनंद मनसोक्त लुटला. त्यांच्या या कलेने सर्वांनाच आनंदी करत कलेला वय नसतं हे खरं याची प्रचिती आणली.
सावळा माझा उभा विटेवरे पुंडलिकाच्या प्रेमाचा, चंद्रभागेच्या वळवटवरे गजर होतो हरे नामाचा. सावळा माझा उभा विटेवरे पुंडलिकाच्या प्रेमाचा, सावळा माझा उभा विटेवरे पुंडलिकाच्या प्रेमाचा. बोला पुंडलिका वरदे ज्ञानदेव पंढरीनाथ.